नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत घरगुती शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाणे हे प्रोटीन, फायबर आणि हेल्दी फॅट्सने भरपूर असतात, त्यामुळे शरीराला ताकद मिळते आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. आणि गूळ हा नैसर्गिक गोड पदार्थ आहे, त्यामुळे तो रक्तवाढीस मदत करतो. चला तर बघूया आपण शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे. सर्वात आधी तर मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते शेंगदाणे स्लो गॅसवर हळूहळू भाजून घ्यायचे. शेंगदाणे जोपर्यंत भाजत आहे तोपर्यंत इकडे मी गूळ बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही जेवढे शेंगदाणे घेताल तेवढ्याच प्रमाणात गूळही घ्यायचा. म्हणजे अर्धा किलो जर शेंगदाणे घेतले तर अर्धा किलोच गूळ घ्यायचा. तुम्ही गूळ कमी जास्तही करू शकता तुमच्या आवडीनुसार. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. जर शेंगदाणे नीट भाजले नाही तर लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. शेंगदाणे छान व्यवस्थित भाजले तर 2-3 महिने आरामात हे शेंगदाण्याचे लाडू टिकून राहतात. नंतर शेंगदाणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे थंड झाले की मग त्याला मिक्सरमध्ये थोडंसं असं जाडसर असं त्याला भरडून घ्यायचं. हे अशा प्रकारे थोडंसं जाडसर राहिलं पाहिजे त्यात. हिवाळ्यात शेंगदाण्याचे लाडू खूप फायदेशीर ठरतात, कारण ते शरीर गरम ठेवतात आणि थकवा कमी करतात. नंतर हे जाडसर भरडलेलं आपण जे शेंगदाणे आहेत त्यात आपण जो गूळ चिरून घेतलेला होता तो त्यात ॲड करायचा आणि तो गूळ आणि ते शेंगदाण्याचा कूट तो एकत्र करून घ्यायचा. हे अशा प्रकारे गूळ एकत्र करून घेतला की मग परत एकदा ह्याला मिक्सरच्या भांड्यात हे टाकून त्याला परत एक फिरकी देऊन घ्यायची, जेणेकरून ते ह्याचा ओलावा, शेंगदाण्याचा ओलावा आणि गुळातलं थोडंसं पाणी, त्याच्यामुळं असं थोडंसं चिकटपणा आला पाहिजे त्या ह्याला, जेणेकरून आपले लाडू वळले जातील. हे अशा प्रकारे मग हे सगळं दोन्ही एकत्र केले की आपल्याला लाडू वळायला येतात चांगले. लहान मुलांच्या वाढीसाठी आणि महिलांसाठी हे लाडू खूप उपयुक्त आहेत. दररोज एक लाडू योग्य प्रमाणात खाल्ल्यास शरीर निरोगी राहते आणि ताकदही वाढते. घरच्या घरी बनवलेले लाडू हे आरोग्यासाठी आणि सगळ्यात सुरक्षित आणि चांगले असतात. तुम्ही पण हे लाडू घरी नक्कीच बनवा. दररोज एक लाडू खाल्ला तर शरीर तंदुरुस्त राहते आणि दिवसभर उत्साह टिकून राहतो. कसे झाले आहेत माझे लाडू ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा. Thank you.